पैसे नाही हो माहित असं करता तुम्ही.
अरे तीस रुपये दे म्हणलं ना तू, हे ताट इकडे सोड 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 सोड.
नाही अहो, असं काय करता आबा? आबा सोडा तुम्ही.
पूजा, तुला नाही यायचं वाण द्यायला?
अहो हेच हे काय आवरून येते, साडी बिडी घालून येते लगेच.
ये पाठीमागून.
हा चल बाई,
अय कुठं निघली?
मी चालली वाण द्यायला, जरा टाइम झाला बाई.
मग तीस रुपये दे.
तीस रुपये कुठून आणू पैसे?
हा आणि काय,
अहो ते वाण द्यायचं येते ते राहू ते देवाचं असते नका उचलू.
आणि मी कोण आहे त्यावर देवच आहे ना, नवरदेव.
हा बरं जाऊ दे, ठेवतो. काय
बरं तीस रुपये दे, जाऊन दे ते, मला नको सांग बारा भानगड. तीस रुपये दे.
पैसे नाही माहित.
मग तू काय कर, हे सामान तो काढून घे आणि ताट दे माझ्याकडे.
अहो असं काय करता, देवाचं चाललंय मी ते म्हणते.
थांब थांब थांब, आर मी आलो लगेच वापस.
अहो राहू दे तुम्ही, कशाला नुसतं प्यायलाच लागत असेल ना.
नाही मग मला तीस रुपये दे.
पैसे नाही अहो माहित असं करता तुम्ही.
अरे तीस रुपये दे म्हणलं ना तू, हे ताट इकडे सोड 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 सोड.
नाही अहो असं काय करता आबा? आबा सोडा तुम्ही. काय बाई या माणसाने काय करावं?
तीस तीस रुपये दिले का तू गप? तीस रुपये
अरे काय हे? हा?
ये बघा, ये पैसे मागू राहिले, ये मी चालले वाहनावर, त्या बाय माझ्या कवाच्या वाट पाहू राहिले, यांचं काय चाललंय मधीच?
कुठं काय
अरे जाऊ की तिला वाहन आहे ना आज.
कोणत्या बाय?
अरे सणवाराचं तू सोडीने गेलास का बायकोला? होय रे.
मग मला काय करायचं, तू इकडे हे हे दे
अरे तुला तुला काय पाहिजे? काय काय मागतय?
पैसे लागत आहे.
किती पैसे पाहिजे तुला?
तीस रुपये
आईला हे घे.
काय नका देऊ आबा, काय नका देऊ.
अगं जाऊ दे, ढोसू दे, घे टी जा गप आता.
तुम्ही द्यायला, मग मग साठ रुपये द्या, नाही मग मी ताट घेऊन जातो.
हा
हो नका ना, असं काय करता हो आबा, बघा ना हो, काय यांचं
अरे सोड. हा हे घे अजून, जा चल.
आणि हे
गप्पा हो तुम्ही.
आलो मी.
काय पोरग नशिबाला आलंय खिडक. हे बघ पूजा, पूजा मला माफ कर,
आबा तुमची नाही चूक त्यात.
मला माफ कर.
आबा राहू द्या आबा,
अगं तुझ्यासारखी सून माझ्या घरामध्ये आली, धन्य मी. अगं किती सहन करशील? आ किती सहन करशील या बेवड्या पायी?
जाऊ द्या आता, दिलंय देवाने नशिबात, भोगावं तर लागणारच आहे.
म्या म्याच कारणीभूत आहे, म्याच कारणीभूत आहे.
आप आबा जाऊ द्या हो, तुमची नाही चूक त्यात.
ठीक आहे, जायचं नाही बिलकुल, वानवावसाला जायचं नाही. आणि त्या वटसावित्रीला तर जायचंच नाही. अगं अख्खा जन्म जाणार आहे तुझा असाच, कशाला पुढचे सात जन्म अजून घालणार आहेस त्याच्या बरोबर?
आबा काही केलं तर नवरा आहे माझा, मला माहिती एक दिवस तरी सुधरणच तो.
कशाचं सुधारतोय? अरे एवढी चांगली गुणाची पोर, अरे त्याला वागायचं तरी कळतंय का? बिलकुल जायचं नाहीस.
आबा असं नाही चालत. आता काही केलं तर मी बायको आहे, माझं कर्तव्य आहे नवऱ्यासाठी थोडं काहीतरी करायचं.
अगं तू मन चांगलंय ग, पण ते ते बेन
अहो आबा, त्या सावित्रीनं तिचा मेलेला नवरा यमाकडून वापस आणला होता आणि मानवरा तर जिवंत आहे. त्यांची तर फक्त दारू सोडायची, मी तेवढं नाही करू शकत का? मी हे जे काही करते ना ते त्यांच्याचसाठी करते. आणि देव आहे की ते वरतून बघतोच आहे. सुधरतीन ते, तुम्ही नका जास्त लोड घेऊ.
तुझ्या बापानं माझ्याकडे बघून तुला इथं सून म्हणून दिले आणि मग पोरगही असं.
जाऊ द्या, नवरा कसा आहे असू दे, तुम्ही आहे ना चांगले. मला देवासारखा एवढा सासरा भेटला, अजून काय पाहिजे? हा आबा जाऊ द्या, बसा शांत, रडू बिडू नका. जाऊ द्या, झालं ते झालं, द्या सोडून. आता कवर तेच लावून धरायचं. हम्म बरं आबा, मी आता जाते, बाय वाट बघत असते. काय रडू बिडू नका. काय येते मी, लगेच येते माघारी.